सर, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण 18 डिसेंबरसाठी लेवल बघतोय. पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीसाठी 24,400चा रेझिस्टन्स आहे आणि जर मार्केट 24,400च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,400च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 18 डिसेंबरसाठी 53,000चा रेझिस्टन्स आहे आणि 53,000च्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आज आपण सेन्सेक्समध्ये BTST काल दिलेला तो आपण 450 रुपये लॉसमध्ये बुक केलेला आहे, लॉस बुक केलेला आहे आणि दररोज यामध्ये 50 ते 80% आपण प्रॉफिट काढतोय, पण आज लॉस बुक केलेला आहे. येणारी बॅच आपली 19 डिसेंबरपासून चालू होते, सकाळी 10 ते 11 आणि त्यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये. आणि 7व्या दिवसापासून आपण रिअल टाईममध्ये प्रॉफिट घ्यायला सुरुवात करतोय आणि त्यानंतर आपण प्रॅक्टिस घेतोय की जेणेकरून प्रत्येक स्टुडंट आपला किमान 1000 रुपये कमवला पाहिजे, हा आमचा प्रयत्न असतो आणि तो प्रयत्न आपण प्रत्येक विद्यार्थ्यांच्याकडून करवून घेत असतो. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर ॲडमिशन.